नमस्कार मित्रांनो, netbhetच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत रिझ्युमे रायटिंग बद्दल. म्हणजे रिझ्युमे म्हणजेच आपला बायोडेटा आपण कसा बनवायचा, त्यामध्ये काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, याबद्दल काही सोप्या टिप्स मी तुम्हाला आज देणार आहे. रिझ्युमे हे एक अतिशय इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे. आपल्या करिअरची सुरुवात मुळात रिझ्युमेमुळेच होते आणि हा रिझ्युमे म्हणजे बायोडेटा आपलं प्रतिनिधित्व करत असतो. मुलाखत घेणारी व्यक्ती जेव्हा आपला बायोडेटा बघत असते त्यावेळेला आपण एक व्यक्ती म्हणून कसे आहोत हे मुलाखत घेणारी व्यक्ती ठरवत असते आणि आपला बायोडेटा बघूनच नंतर इंटरव्ह्यूला बोलवायचं की नाही बोलवायचं हे ती व्यक्ती ठरवत असते. मी माझ्या कॉर्पोरेट करिअरमध्ये खूप सारे बायोडेटा बघितले आहेत. अक्षरशः शेकडो रिझ्युमे मी आतापर्यंत पाहिले आहेत आणि मला असं जाणवलं की बऱ्याच वेळेला बायोडेटामध्ये अननेसेसरी इन्फॉर्मेशन दिलेली असते. काही काही वेळेला इन्फॉर्मेशन बरोबर असते, आवश्यक असते, परंतु ती मांडण्याची पद्धत चुकलेली असते. तर या दोन्ही गोष्टी आपण नेहमी बायोडेटा बनवताना टाळल्या पाहिजे. चला तर मग आपण काही टिप्स बघूया जे आपल्याला आपला बायोडेटा बनवायला मदत करतील. सर्वप्रथम पेपरची साईज. आपण बायोडेटा बनवण्यासाठी किंवा प्रिंट करण्यासाठी जो पेपर वापराल तो ए फोर या साईजचा असला पाहिजे. ए फोर पेक्षा मोठाही नको आणि ए फोर पेक्षा लहानही नको. त्यानंतर बायोडेटामध्ये केवळ दोनच साईजचे फॉन्ट्स वापरा. एक एक फॉन्ट साईज तुमच्या मजकुरासाठी असली पाहिजे आणि एक फॉन्ट साईज टायटलसाठी असली पाहिजे. शक्यतो बारा ही फॉन्ट साईज मजकुरासाठी किंवा टेक्स्टसाठी आणि टायटलसाठी फॉन्ट साईज फोर्टीन असू द्या. बायोडेटामध्ये सिंपल फॉन्ट्स वापरा. कॅलिब्री असेल, एरियल असेल, असे सिंपल आणि बेसिक, खूप जास्त जॅझी फॉन्ट्स वापरण्याची आवश्यकता नाही आहे. बायोडेटामध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला काही भाग ठळकपणे मांडावा लागतो, त्यासाठी आपण बोल्ड किंवा अंडरलाईन करतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर जो भाग आपल्याला ठळकपणे दाखवायचा आहे तो भाग बोल्ड करा किंवा अंडरलाईन करा. बोल्ड आणि अंडरलाईन दोन्हीही करू नका. जर मजकुराची लांबी खूप जास्त असेल तर अंडरलाईन शक्यतो टाळा, कारण जास्त मोठी अंडरलाईन फार चांगली दिसत नाही. बऱ्याच वेळा आपण काय करतो, एक स्टँडर्ड बायोडेटा बनवलेला असतो आणि त्याचीच प्रिंट घेऊन किंवा त्याचीच कॉपी आपण विविध ठिकाणी पाठवत असतो. असं करणं टाळा. बायोडेटा नेहमी कस्टमाइज असावा. तुम्ही एखाद्या पोझिशनसाठी, उदाहरणार्थ एबीसी कंपनीमध्ये तुम्ही सेल्स मॅनेजर या पोझिशनसाठी जर अप्लाय करत असाल तर बायोडेटावर तसं लिहा की हा बायोडेटा एबीसी कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर या पोझिशनसाठी आहे, जे सब्जेक्टमध्ये किंवा कव्हरिंग लेटरवर असं लिहा, कारण कस्टमाइज बायोडेटा नेहमी चांगला. बायोडेटामध्ये दोन मुख्य भाग आले पाहिजेत. पहिला भाग म्हणजे आपल्या ॲबिलिटीज, आपल्या क्वालिटीज, आपल्या अचिव्हमेंट्स या त्यामध्ये आल्या पाहिजेत आणि दुसरा भाग म्हणजे आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि वर्क एक्सपिरियन्स, म्हणजे कामाचा अनुभव आणि आपलं शिक्षण काय झालेलं आहे त्याबद्दल. जेव्हा आपण आपला वर्क एक्सपिरियन्स लिहित असतो तेव्हा खूप सारी मोठी लिस्ट बनवतो की आपण आपल्या मागच्या कंपनीमध्ये किंवा सध्याच्या कंपनीमध्ये काय काय काम करत आहोत. तसं लिहिण्याची आवश्यकता नाही. जास्तीत जास्त दोन किंवा तीन ओळींमध्ये मुख्य गोष्टी लिहा ज्या तुम्ही केल्या आहेत आणि त्यामध्ये सुद्धा ऍक्शन कधी लिहायच्या नसतात.
त्यामध्ये सुद्धा तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटी काय होत्या, तुमचे रिझल्ट काय एक्सपेक्टेड होते ते आले पाहिजे. बायोडेटा बनवत असताना एक गोष्ट नेहमी स्मार्टली लक्षात घेतली पाहिजे. आपण ज्या वॅकन्सीसाठी अप्लाय करत आहोत त्या वॅकन्सीमध्ये काही जॉब डिस्क्रिप्शन दिलेलं असतं. या जॉब डिस्क्रिप्शनचे पॉईंट तुमच्या बायोडेटामधील तुमच्या मागील अनुभवाच्या जॉब डिस्क्रिप्शनशी थोडे बहुत मॅच झाले पाहिजेत. अर्थात हे जबरदस्ती मॅच करण्यात काही तथ्य नाहीये. जर ते खरोखरच जेन्युइनली होत असतील तरच ते तसे लिहा. बायोडेटामध्ये आधी प्रोफेशनल स्किल्स आणि अचिव्हमेंट्स बद्दल लिहा, कारण मुलाखतकर्त्याला ते जाणून घेण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आणि त्यानंतर बायोडेटामध्ये खाली एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि वर्क एक्सपिरियन्स बद्दल माहिती द्या. एज्युकेशनल एक्सपिरियन्स नेहमी क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये लिहायचा असतो. क्रोनॉलॉजिकल ऑर्डर म्हणजे सगळ्यात शेवटी तुम्ही जे शिक्षण पूर्ण केलं ते टेबलमध्ये किंवा ते त्या बायोडेटामध्ये सगळ्यात वरती आलं पाहिजे. उदाहरणार्थ सगळ्यात पहिलं असेल एम बी ए, त्यानंतर ग्रॅज्युएशन, त्यानंतर तुमची बारावी आणि दहावी याबद्दलची माहिती. अशा प्रकारे माहिती दिली गेली पाहिजे. जी सगळ्यात मोठी डिग्री असेल ती सगळ्यात वरती मेन्शन केली पाहिजे. बायोडेटामध्ये स्पेलिंग आणि ग्रामर चेक करणं अतिशय महत्वाचं आहे आणि मला माहित आहे बऱ्याच वेळा लोक हे करत नाही. अगदी घाईघाईत बायोडेटा टाईप करतात आणि तो तसाच पाठवतात, परंतु त्याच्यासारखी दुसरी अक्षम्य चूक नाही. बऱ्याच वेळेला बायोडेटामधील स्पेलिंग मिस्टेक्समुळे कॅन्डिडेट रिजेक्ट होताना मी पाहिलेले आहे. त्यामुळे कृपया तसं करू नका. दोन मिनिटाचा वेळ घ्या, परंतु स्पेलिंग, ग्रामर, पंक्च्युएशन, अलाइनमेंट हे सगळं नीट तपासल्याशिवाय बायोडेटा पुढे पाठवू नका. बायोडेटामध्ये स्वतःचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्यामध्ये email I D, phone number, शक्य असल्यास दोन फोन नंबर द्या आणि आपला घरचा किंवा संपर्काचा पत्ता लिहायला विसरू नका. तुम्ही जो ईमेल I D लिहित असाल अगदी तो खूप फॅन्सी ईमेल I D नको, बेसिक ज्या ज्यामध्ये आपलं नाव असेल असा सोपा साधा ईमेल I D नेहमी मेन्शन करावा. आणखीन एक अतिशय कॉमन मिस्टेक आणि जी मला बऱ्याच वेळा पाहण्यात आलेली आहे ती म्हणजे बायोडेटा सिग्नेचर न करता पाठवणं. ही फारच मोठी चूक आहे आणि बायोडेटा कोणालाही देत असताना किंवा पाठवत असताना, जरी तुम्ही पोस्टाने पाठवत असाल किंवा कोणाच्या हाती देत असाल किंवा स्वतः जाऊन सबमिट करत असाल, त्यावेळेला बायोडेटावर साईन करणं अतिशय आवश्यक आहे. सिग्नेचर शिवाय बायोडेटा कधीही पाठवू नका. बायोडेटा जेव्हा आपण बनवत असतो त्यावेळेला त्यामध्ये खूप सारे आपण बिझनेस जार्गन वापरतो जे तुमच्या कंपनीमध्ये किंवा आधीच्या कंपनीमध्ये वापरले जात असतील कदाचित. खूप सारे शॉर्ट वर्ड वापरलेले असतात जे फक्त तुमच्या बिझनेसमध्ये किंवा तुमच्या इंडस्ट्रीमध्ये लोकांना माहीत असतील, परंतु बाहेरच्यांना कदाचित माहिती नसतील. अशा प्रकारचे शब्द वापरू नका. कुठल्याही प्रकारचे बिझनेस जार्गन, कॉम्प्लिकेटेड शब्द वापरू नका. लक्षात ठेवा, बायोडेटामधील प्रत्येक शब्द तुम्हाला एक्सप्लेन करता आला पाहिजे. जर तो तुम्हाला ठीक माहिती नाहीये किंवा जर तो तुम्हाला नीट एक्सप्लेन करता येणार नसेल तर असा शब्द बिलकुल बायोडेटामध्ये लिहू नका. बायोडेटामध्ये जे आपण शब्द वापरलेले आहेत किंवा जे काही आपण लिहिलं आहे त्याचं इंटरप्रिटेशन बरोबर होतंय का हे एकदा तपासून घ्या आणि यासाठी किमान दोन किंवा तीन लोकांना आपला बायोडेटा वाचण्यासाठी द्या.
कारण तुम्ही जे लिहित असाल तुम्हाला त्यातली चूक शोधणं कदाचित कठीण जाऊ शकेल, परंतु इतर व्यक्ती मात्र त्यामधील चुका इमिजिएटली शोधू शकतात. त्यामुळे असं दोन किंवा तीन विविध लोकांकडून जर तुम्ही आपला बायोडेटा तपासून घेतला तर ते खूप चांगलं राहील. तर मित्रांनो, या होत्या रिझ्युमे बनवण्याच्या, बायोडेटा बनवण्याच्या सोप्या टिप्स. या जरूर उपयोगात आणा. जर तुम्ही या टिप्स वापरल्यात आणि आपला बायोडेटा बनवला तर तुमचा बायोडेटा तुम्हाला नक्कीच नोकरी मिळवून देण्यात मदत करेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इथे खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते वापरून जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना या व्हिडिओ चॅनलबद्दल सांगा आणि लाईक आणि कमेंट्स करून मला अवश्य प्रतिसाद द्या. धन्यवाद.